नमस्कार मंडळी, आपल्या माऊलीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. घरच्या घरी अशा पद्धतीने चमचमीत मसालेदार कलेजी बनवली तर भाकरीसोबत, चपातीसोबत इतकंच नाही तर भातासोबत सुद्धा लाजवाब लागते. कलेजी मसाला म्हटलं तर कसं झणझणीत झालंच पाहिजे आणि बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कलेजी मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्यसुद्धा घरी सहज उपलब्ध असतं. चला मग झणझणीत कलेजी मसाला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो इतकी बकऱ्याची कलेजी घेतली आहे. कलेजी ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याचे छोटे तुकडे करू शकतात, पण जास्त छोटे छोटे पीस करू नका, कारण शिजल्यावर कलेजी ही आकाराने आणखीन कमी होते. आता याला लागणारे इतर साहित्य पाहून घेऊ. इथे मी 5 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे. 2 टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतला आहे. हळद घेतली आहे, सोबतच घरगुती साठवणीतील लाल तिखट मसाला आणि इथे घेतला आहे मटण मसाला. मटण मसाल्यामुळे कलेजीला अप्रतिम चव येते, त्यामुळे मटण मसाला आवर्जून वापरा. तर इथे हे जे तुम्ही हिरवं वाटण पाहत आहात यामध्ये मी घेतलं आहे पाव तुकडा ओलं खोबरं, कोथिंबीर, अद्रक आणि भरपूर असा लसूण घेतला आहे. सर्व छान इथे असं बारीक करून घ्यायचं. तर कढईमध्ये तेल घालून घेऊ. इथे मी 5 ते 6 पळी इतकं तेल घालत आहे. कुठलाही नॉनव्हेजचा पदार्थ बनवताना तेलाचा वापर हा थोडासा जास्त होतो, कारण कांदा आणि आपण जे वाटण बनवतो ना ते भाजण्यासाठी तेल थोडं जास्त लागतं. आता यामध्ये घालूया तेजपत्ता आणि बारीक कापून घेतलेला कांदा. तर कांदा आपल्याला छान नरम होईपर्यंत आणि हलकासा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान भाजून झाला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. तर इथे मी फक्त 2 टोमॅटो वापरला आहे. आता टोमॅटोसुद्धा छान नरम होईपर्यंत परतून घेऊ. घालूया अर्धा चमचा हळद, 2 चमचे घरगुती साठवणीतील मसाला. इथे मी घाटी मसाल्याचा वापर केला आहे आणि सारख्याच चमच्याने 1 चमचा मटण मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. मटण मसाला मी 1 चमचा वापरला आहे, तुम्ही अजून थोडा वापरला तरीसुद्धा चव आणखीन छान येते. सर्व एकजीव केलं की जे ओल्या खोबऱ्याचं आपण वाटण केलं होतं ते घालून घेऊ. आता वाटण घालून सर्व एकजीव करायचं आणि यावर एखादं झाकण ठेवून 5 मिनिटं छान तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. फक्त अधूनमधून ह्याला एकजीव करत राहा, म्हणजे खालची बाजूही करपली जाणार नाही. तर इथे पाहू शकतात मसाल्याला छान तेल सुटलं आहे. यामध्ये आता कलेजी घालून घेऊ. मी इथे कलेजी सुरुवातीला स्वच्छ धुवून ठेवली होती. कलेजी घातलं की सर्व मीडियम फ्लेमवर छान एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आणखीन 2 मिनिटं आपण असं छान परतून घेऊ. तर इथे मसाल्यामध्ये कलेजी छान परतून घेतली की यामध्ये घालूया गरम पाणी. मी इथे 4 पेलाभर गरम पाणी घालत आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही किंवा अगदी सुकी बनवायची असेल त्या प्रमाणात पाणी घालायचं. फक्त पाणी नेहमी गरम घालायचं. पाणी घालून सर्व एकजीव करून झालं की याला एक उकळी काढून घ्यायची.
तुम्ही जर कलेजीला सुरुवातीलाच 2 ते 3 शिट्ट्या दिल्यात तर पाणी थोडंसं कमी घाला. इथे मी डायरेक्ट बनवत आहे, त्यामुळे कलेजी शिजवण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो, म्हणून मी पाणीसुद्धा 4 पेला इतकं वापरलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान उकळी आली आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि सुरुवातीला 20 मिनिटं मंद आचेवर आणि नंतर मध्यम आचेवर छान शिजवून घ्यायचं, जेणेकरून कलेजीची जी चव आहे ना ती मसाल्यामध्ये छान उतरली जाते. तर इथे 25 ते 30 मिनिटं झाली आहे. पाहून घेऊयात आपला कलेजी मसाला तयार झाला की नाही. तर पहा, बघता क्षणीच कसला चमचमीत वाटत आहे. ग्रेव्हीसुद्धा छान बनली आहे. तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकतात किंवा भाकरी आणि चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतात. आता कलेजी शिजली की नाही हे पाहण्यासाठी यामधली एक कलेजी आपण अशी मोडून पाहू. जर ही पटकन मोडली गेली म्हणजे आपली कलेजी छान शिजली आहे, नरम झाली आहे. त्यामुळे केव्हाही कलेजी बनवताना चमच्याने अशा प्रकारे नेहमी बघायचं, जर पटकन कट झाली म्हणजे आपली कलेजी छान अशी नरम शिजली गेली आहे. तर इथे मस्त चमचमीत कलेजी मसाला तयार आहे. यावर सर्वात शेवटी भरपूर अशी कोथिंबीर घालायची. मी कोथिंबीर घातलेला व्हिडिओ हा शूट झाला नाही, पण जेव्हा तुम्ही कलेजी बनवून घेणार तेव्हा सर्वात शेवटी भरपूर कोथिंबीर घाला. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि आमच्या पद्धतीने कलेजी मसाला नक्की करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटतील. धन्यवाद.